नमस्कार मंडळी, गणपती बाप्पाच्या आगमनाची आपण सर्वजण उत्सुकतेने वाट पाहत आहोत. ह्या गणपतीच्या वेळी नेहमीचे साधे वरण न करता हे जिऱ्या खोबऱ्याचे वरण नक्की करून बघा. इथे मी घेतली आहे साधारण 1 वाटी तूर डाळ. तूर डाळ स्वच्छ धुवून त्यात साधारणपणे तिप्पट पाणी व थोडी हळद घालून नेहमीप्रमाणे कुकरला शिजवून घेतली. डाळ जोपर्यंत शिजते आहे तोपर्यंत आपण वाटण करून घेऊया. त्यासाठी मी घेतले आहे थोडे ओले खोबरे. हे खोबरे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडे कमी जास्त घेऊ शकता. साधारणपणे 1.5 चमचा कच्चे जिरे आणि 2 हिरव्या मिरच्या. हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये घालून त्यात अगदी थोडे पाणी घालून सरबरीत वाटून घेतले. हे वाटण आपल्याला असे सरबरीतच वाटून घ्यायचे आहे, ह्याची बारीक पेस्ट करायची नाही. तोपर्यंत आपली डाळ शिजली आहे. आता बारीक गॅसवर कढईमध्ये हे सरबरीत वाटून घेतलेले वाटण घातले आणि अगदी 2च मिनिटे परतून घेतले. त्यावर 4 वाट्या पाणी घातले. चवीनुसार मीठ घातले. हिंग आणि किंचित हळद घातली. हे मिश्रण छान ढवळून गरम करून घेतले आणि त्यात ही घोटून घेतलेली डाळ घातली. सर्वात शेवटी थोडी साखर घातली आणि वरण छान उकळवून घेतले. आपले जिऱ्या खोबऱ्याचे वरण तयार आहे. आहे की नाही एकदम सोपी आणि चविष्ट रेसिपी? ह्या गणपतीमध्ये हे थोडे वेगळे वरण नक्की करून बघा आणि कसे वाटले हे मला कमेंट करून सांगा. आणि हो, माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.